नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या एकोणीस मेच्या भागामध्ये नंदिनी अजूनसुद्धा काव्यावरती भडकूनच बोलत असते आणि तिला म्हणत असते की हे बघ काव्या, मी तुझी मोठी बहीण आहे आणि तू जर असंच वागणार असशील ना तर मला तुला ताईपण दाखवावंच लागेल. तर आता तिचं ते बोलणं ऐकल्यानंतर सगळेजणच धक्क्याने तिच्याकडे बघू लागतात. तर आता काव्या तिला उलट प्रश्न करते की तू काय करशील ग ताई? तर तेव्हा नंदिनी तिला म्हणते की मी ना वेळ आल्यावरच तुला दाखवूनच देईन. असं बोलत असतानाच इतक्यात वसुंधरा आणि मंजू परत तिथं येतात. तर तिला बघितल्यानंतर नंदिनी तिच्याकडे जाते आणि या वसू आत्या असं म्हणून तिला घेऊन येऊन काव्याच्या समोरच उभी करते आणि काव्याला म्हणते की काव्या, आत्ताच्या आत्ता तू वसू आत्यांना सॉरी म्हण. तर तिचं ते वाक्य ऐकल्यानंतर काव्याला मात्र जोराचा धक्काच बसतो आणि काव्या एकदमच नंदिनीकडे बघू लागते. तर तेव्हा वसुंधरा मात्र चोरून काव्याकडे बघून हसत असते आणि आता मिथुन काकामध्ये बोलतो आणि नंदिनीला म्हणतो की अगं नंदिनी, जाऊ देत ना, तू कशासाठी विषय वाढवत आहेस, सोडून दे ना आता. तर तेव्हा नंदिनी मिथुनला म्हणते की नाही मिथुन काका, मी उगाचच बोलत नाही. आणि त्यानंतर ती काव्याला म्हणते की अगं काव्या, तुला काय वाटतं, अख्खं घर काय तुझ्या भोवती फिरतं का? पार्थ तुझ्या पुढे पुढे करतात तरीसुद्धा तू वाटेल तसं वागणार आहेस का? आणि अजिबात नाही, जाऊ देत जाऊ देत म्हणून खूप गोष्टी तुझ्या घरच्यांनी सहन केलेल्या आहेत, आता तुला थोडंसं नमतं घ्यावंच लागेल काव्या, आणि चल आता वेळ काढू नकोस, लवकर त्यांना सॉरी म्हण, असं ती सांगते. तरीसुद्धा अजून काव्या शांतच उभी असते. तर आता वसुंधरा परत आपला डाव खेळायला सुरुवात करते आणि त्यांचं ठरल्याप्रमाणे म्हणजेच रम्या आणि तिचं ठरल्याप्रमाणेच ती शांत स्वरातच नंदिनीला सांगू लागते, अगं नंदिनी राहू देत, काव्याने सॉरी नाही म्हटलं ना तरीसुद्धा मला चालेल. आणि हे कसं होईल माहिती आहे का की देखल्या देवा दंडवत असं होईल. केवळ तू म्हणत आहेस ना म्हणून ती माफी मागेल, जाऊ देत ना, जे झालं आहे ना ते झालं, तिने माफी मागितली नाही ना तरीसुद्धा चालेल, असं ती शांत स्वरातच बोलत असते. तर आता नंदिनी बरोबर तिच्या सापळ्यात सापडते आणि तिला म्हणते की नाही हो आत्या, हा तर ना तुमच्या मनाचा मोठेपणा आहे आणि रम्याची चूक होती ना त्यावेळेस रम्याने ती चूक मान्य केली आणि सगळ्यांची माफी मागितली, तर आता काव्याची चूक आहे, मग आता काव्या तुमची माफी नक्कीच मागणार, असं ती आता काव्याकडे बघून बोलते. आणि परत तिला ती म्हणते की काव्या, मी तुला काय म्हणत आहे तुला कळत आहे का, तू वसू आत्यांची माफी माग. तर आत्ता तेव्हा काव्या चक्क वसुंधराच्या पाया पडून तिची माफी मागत असते. तर तेव्हा वसुंधरा मागच सरकते. तर तेव्हा काव्या चक्क वसुंधरासमोर हातच जोडते आणि ते बघत असताना सगळ्यांना मात्र धक्काच बसतो. तर काव्या वसुंधराला माफ करा मला असं म्हणते. तर तेव्हा वसुंधरा परत तिचं ठरल्याप्रमाणे बोलू लागते आणि काव्याला म्हणते की राहू देत ग काव्या, तुझा केविलवाणा चेहरा ना मला बघवत नाही, तू माझी माफी मागत होतीस ना तेव्हा माझी रम्याच माफी मागत असताना मला दिसली, असं ती टोमणासुद्धा मारून घेते. आणि पुढं ती म्हणते की जाऊ देत बाळा, मी तुझ्यावरती नाही रागावले. आता काव्या नंदिनी समोर जाते आणि ताई तुझं समाधान झालं का, आणि आता मला माझ्या रूममध्ये जाऊ देत, आजचा दिवस माझा संपलेला आहे, असं म्हणून ती चाललेलीच असते. तर तेव्हा नंदिनी परत तिला थांबवते आणि म्हणते की अगं काव्या, आणखीन एक महत्त्वाची गोष्ट राहिलेली आहे. जशी तू वसू आत्यांची माफी मागितलेली आहेस ना, तशीच तू हात जोडून पार्थची सुद्धा माफी मागायची आहेस. आता असं तिने बोलल्यानंतर काव्याच्या पायाखालची जमीनच सरकते आणि नंदिनी पुढं म्हणते की आज तू सगळ्यांच्या समोर किती रूडली वागलेली आहेस त्यांच्यासोबत, आणि रादर तू त्यांच्यासोबत तसं रोजच वागतेस, पण आता इथून पुढे नाही, आणि आत्ताच्या आत्ता तू पार्थना सॉरी म्हणायचं आहेस, असं ती बोलते. तर तेव्हा आता काव्या तिला म्हणते की ताई तू अति करत आहेस. तर आता त्या दोघींच्यामध्ये शेवटी पार्थ पडतो आणि नंदिनीला म्हणतो की नंदिनी राहू दे, त्याची काहीसुद्धा गरज नाही. तर तेव्हा नंदिनी पार्थला म्हणते की नाही पार्थ, तिला ना हे असं वागण्याची सवयच लागलेली आहे आणि तिची हीच सवय ना मला मोडून काढायची आहे, असं ती डोळे मोठे करूनच काव्याकडे बघतच बोलत असते. तर तेव्हा आता जीवामध्ये पडतो आणि म्हणतो की जाऊ देत ना, आता संपवा ना हा विषय. तर तेव्हा नंदिनी जीवाला सुद्धा गप्प बसायला सांगते आणि नाही जिवा, आज काव्या जशी पार्थसोबत वागत आहे ना, जर तशी मी तुमच्यासोबत वागले तर तुम्हाला चालणार आहे का, असा ती प्रश्न करते. आणि नाही चालणार ना, मग तिची चूक होत आहे ना, तर मग तिला सुधारू द्या, तुम्ही शांत बसा. आणि पार्थसोबत असं बोलण्याचा, असं वागण्याचा तुला काही एक अधिकार नाही काव्या, असं ती निक्षूनच काव्याला सांगते. तर आता काव्या तिला म्हणते की हे बघ ताई, वडीलधाऱ्या म्हणून ना तू आत्याबाईंची मला माफी मागायला लावलीस, मी मागितली, पण मी काही जरी झालं ना तरीसुद्धा पार्थची माफी मागणार नाही म्हणजे नाही, आणि मुळात चूक त्यांची आहे, मग त्यांना माझी माफी मागायला पाहिजे, असं ती सांगते. तर आता पार्थ हळू आवाजामध्येच बोलतो आणि म्हणतो की मी काय केलेलं आहे. तर तेव्हा काव्या आता त्याच्यासमोर जाते आणि त्याच्यावरती ती भडकू लागते. त्याला म्हणते की तुम्ही मला ना माझे मित्र म्हणवता ना, मग असा अर्थ असतो का मैत्रीचा? आणि आज इथं जे काही घडणार होतं ना ते तुम्ही मला सांगू शकला असता का नाही? मग माझ्यापासून का लपवलं तुम्ही? आणि याला मित्र म्हणतात का, असा ती प्रश्न करते. आणि त्यामुळे चूक तुमची आहे आणि तुम्ही आता माझी माफी मागायला पाहिजे, असं ती बोलत असताना नंदिनी परत त्या दोघांच्यामध्ये पडते आणि काव्याला म्हणते की काव्या, मी तुला एकदा सांगितलेलं आहे ना की तू पार्थची माफी मागायची आहेस, मग तू माफी मागायलाच हवी. तर आता तेव्हा त्या दोघींचे सासरे बुवामध्ये पडतात आणि म्हणतात की अगं नंदिनी जाऊ देत ना, आता सोड ना तो विषय. तर सासूबाईसुद्धा मध्ये पडतात की म्हणते की आणि नंदिनी आता पुरे झाले ग, वादविवाद नको आहेत. तर तेव्हा नंदिनी परत काव्याला बोलू लागते आणि म्हणते की बघत आहेस ना, फक्त तुला माफी मागायला लागू नये म्हणून सगळेजण किती धडपड करत आहेस, बघ जरा. तर तेव्हा काव्या तिला विचारते की अगं मग ठीक आहे ना, तू का जज बनत आहेस? तर तेव्हा नंदिनी तिला म्हणते की कारण ना नवऱ्यासोबत असं वागत नसतात. पार्थसोबत तू ज्या पद्धतीने वागत आहेस ना, जसं बोलत आहेस ना, ते इथं कोणालासुद्धा आवडलेलं नाही. तर तेव्हा काव्या तिला म्हणते की कोणाला आवडण्याची काही एक गरजच नाही ताई, कारण पार्थ माझा नवरा आहे आणि हा नवरा बायकोंच्या मधला प्रश्न आहे आणि ते आमचा आम्ही काय आहे ना नवरा बायको ते बघून घेऊ, असं ती न थांबताच बोलून जाते. तर तेव्हा आता ते ऐकल्यानंतर पार्थ मात्र भलताच खुश होतो आणि त्याला ना जी गोष्ट हवी असते ती रागाच्या भरात का होईना काव्या बोलून टाकलेली असते. आणि ते बोलून झाल्यानंतर मात्र काव्याला लक्षात येतं की आपण काय बोललेलो आहे आणि तेव्हा काव्या आश्चर्यानेच पार्थकडे बघू लागते. तर आता जिवा सोडून बाकीचे सर्वजणच खुश झालेले असतात आणि वसुआत्या मात्र नाराज झालेली असते आणि नंदिनी आणि पार्थ तर हसतच असतात. तर तेव्हा नंदिनी आता काव्याच्या एकदम जवळ जाते आणि तिला आपल्या मिठीतच घेऊन म्हणते की आत्ता तू जे काही बोललीस ना त्यानंतर मी काहीच बोलणार नाही आणि काही करणारसुद्धा नाही, कारण शेवटी पार्थ ना तुझा नवरा मानलेलंच आहेस तू, असं ती म्हणते. आणि बघितलंस ना काव्या, मनामधलं ओठावरती आलंच ना शेवटी, असं म्हणून ती खूपच आनंदित झालेली असते. आणि पुढं ती म्हणते की तू बरोबरच बोलत आहेस, कारण हा तर ना तुमच्या दोघा नवरा बायकोंचाच प्रश्न आहे आणि तुमचं तुम्ही बघून घ्या काय आहे ते, आणि आता यापुढे ना मी मध्ये पडणारच नाही. तर तेव्हा मानिनी आणि विक्रमसुद्धा खूपच आनंदित झालेले असतात. तर तेव्हा नंदिनी सगळ्यांना विचारते की चला ठीक आहे, आता आपण जेवायचं का? तर तेव्हा सर्वजणच हो हो चला चला भूक लागलेली आहे असं म्हणून सगळेजण तिथून जेवायला जातात. आणि काव्या नेमकं तिथंच तशीच उभी राहते. तर तिला बघून जीवासुद्धा तिथेच उभा राहतो आणि तो तिच्या नजरेत असं बघत असतो की तिला तिच्या चुकीची खूपच जाणीव होत असते आणि तेव्हा तिला त्या गोष्टीचा खूपच त्रास होत असतो. तर आता जीवा तिला म्हणतो की एकदम हळू आवाजात बोलतो, happy one month anniversary Missus Kavya Parth Deshmukh. तर आता तो बोलत असताना काव्याची नजर मात्र अगदी गुन्हेगारासारखीच झालेली असते आणि तिला मात्र खूपच जोराचा धक्का बसलेला असतो. तर असं बोलून जीवा रागारागानेच न जेवता तिथून निघून जातो आणि तो खोलीमध्ये जाऊन आपलं अंथरूण पांघरून घेऊन जोराने इकडे तिकडे फेकू लागतो. आणि त्यावेळेस त्याला नंदिनी जे काही बोललेली असते ते सगळं आठवत असतं. ती म्हणालेली असते की पार्थसोबत तू जे काही बोललीस, जशी वागलीस ना, ते इथं कोणालासुद्धा आवडलेलं नाही. आणि त्यावरती काव्या तिला म्हणालेली असते की कोणाला काहीही आवडण्याची काहीसुद्धा गरज नाही, पार्थ माझा नवरा आहे आणि हा नवरा बायकोमधला प्रश्न आहे, आमचं आम्ही बघून घेऊ, असं तिने बोललेलं असतं. ते सर्व आता जीवाला परत रिपीट आठवत असतं आणि तेव्हा जीवा आपल्या हातामधली उशी जोरानेच बेडवरती फेकून देतो आणि इतक्यातच मागून नंदिनी तिथं येते आणि जीवाला म्हणते की जीवा, मी तुमच्यासाठी दूध घेऊन आलेली आहे आणि काय झालं, तुम्ही जेवायला का नाही आलात खाली?
सगळे ना जेवायसाठी तुमची वाट बघत होते. आणि अजून एक आहे, आईच्या सोबत मी जेव्हा बोलले ना पाणीपुरीबद्दल की आम्ही पाणीपुरी खाल्ली, तर मग मला त्या काय म्हणाल्या माहिती आहे का की तिखट पाणीपुरी खाल्ली आहे ना त्यानं, मग नक्कीच त्याला ॲसिडिटी झाली असणार आहे. आणि काय आहे, तुम्हाला तिखटाचा त्रास होतो ना, तर मग मला सांगायचं होतं ना तुम्ही, मग मी तुम्हाला पाणीपुरी खाऊच दिली नसती. आणि आता तुम्ही जेवणसुद्धा केलेलं नाही आणि पार्थने तुम्हाला किती वेळा फोन केले, सगळे हाका मारत होते खाली आणि आम्ही सगळे ना डेकोरेशन काढत होतो ना, आणि बाबांनी तर चॉकलेट आईस्क्रीमचा एवढा मोठा फॅमिली पॅक आणलेला आहे, मग तुम्ही आईस्क्रीम खायलासुद्धा नाही आलात. आणि आता ना आम्ही सगळे जेवलेलोसुद्धा आहोत, तुम्ही काही खाल्लेलं नाही, तर निदान दूध तरी घ्या ना, असं ती त्याला बोलत असते. तर आता जीवाला त्या गोष्टीचा खूपच त्रास होत असतो आणि तो दुधालासुद्धा नाही म्हणून तिथून बाजूलाच जातो. तर तेव्हा नंदिनी परत त्याच्या मागं लागते आणि म्हणते की अहो का नको म्हणत आहे तुम्ही, आणि एक काम करते, त्यामध्ये ना मी रोज सिरप घालून आणते, म्हणजे रोज मिल्कशेक पिल्यासारखंच वाटेल तुम्हाला. आणि काही जरी झालं ना तरीसुद्धा तुम्ही उपाशी पोटी झोपू नका, त्याने त्रास होईल ना तुम्हाला, असं ती सांगत असते. तर आता जीवा मागे वळून तिच्याकडे रागानेच बघतो आणि आता तिला तो बोलू लागतो की म्हणतो की त्याने त्रास होईल का, त्रास तर तुझ्यामुळेच झालेला आहे मला. तर आता नंदिनी घाबरून त्याला म्हणते की पण मी काय केलेलं आहे. तर तेव्हा जीवा तिच्या अंगावरती जोराने चोरडू लागतो आणि म्हणतो की मग कोणी केलेला आहे, तूच घाट घातलेला आहेस ना हा सगळा, आणि काय गरज होती लोकांना जमवून आयडियाज दिल्यास, सरप्राईजेस प्लॅन केलेस, आणि काय तर म्हणे की वन मंथ ॲनिव्हर्सरी, काय गरज होती हा सगळा घाट घालायची, असं तो खूपच रागाने तिच्याबरोबर बोलत असतो. तर आता नंदिनी थोड्याशा कापऱ्या आवाजामध्येच त्याला म्हणते की हे बघा, मी काहीच केलेलं नाही, उलट मी म्हणत होते की काय गरज आहे या सेलिब्रेशनची, पण आई आणि वसुआत्यांना त्यांनीच ठरवलं, असं ती बोलत असते. तर जीवा परत तिच्यावरती भडकतो आणि तिला म्हणतो की आणि तू हो म्हणालीस ना, काय गरज होती हे सगळं करायची तुला, आणि निदान तुला माहिती तरी होतं ना, मग मला तुला सांगावंसं वाटलं नाही का एकदा तरी? आणि सगळ्यात महत्त्वाचं, पार्थला सांगावंसं वाटलं पण मला नाही सांगावंसं वाटलं, कारण तुला माहिती होतं की या सगळ्याला मी हो म्हणणारच नाही. आणि काय केलंस तू हे सगळं, काय वाटलं तुला की हे सगळं केल्यामुळे गोष्टी नॉर्मल होतील का, असं तो ओरडत असताना आता नंदिनीचा संयम मात्र तुटतो आणि नंदिनी रडत रडतच त्याच्यावरती ओरडते आणि त्याला म्हणते की मग मला सांगा काय केल्याने नॉर्मल होतील गोष्टी, असं काय करू मी जेणेकरून तुमचा त्रास कमी होईल, काय करू मी जेणेकरून माझी काव्या परत हसायला लागेल, तुम्ही नॉर्मल बोलाल माझ्यासोबत. आणि मला कळत नाही की तुम्ही दोघांनी एवढं जिवारी का लावून घेतलेलं आहे आणि जखम भरायला थोडा वेळ लागतो हे मला माहिती आहे, पण तुम्हाला जखम भरूच द्यायची नाही, मी मदत करत आहे ना तुम्हाला, मग माझा हात का अडवताय तुम्ही? आता इथं रूममध्ये चिडचिड करत आहे आणि खाली तुम्ही ना स्वतःच माझा हात धरून केक कापलात ना, मग आता अचानक काय झालेलं आहे तुम्हाला, असं ती शंकेनेच त्याला विचारू लागते. तर मात्र आता जीवा आपलं तोंडच तिच्यापासून बाजूला वळवतो.
तर आता दुसरीकडे पार्थ आणि काव्यामधला सीन त्यांनी दाखवलेला आहे की इकडे काव्या रूममध्ये तिने स्वतःला बंद करून घेतलेलं असतं आणि बाहेर पार्थ दरवाजा वाजवत असतो आणि तिला म्हणत असतो की काव्या दरवाजा उघडा ना, तरीसुद्धा काव्या दरवाजा उघडतच नाही. आणि तिलासुद्धा अगदी जीवाप्रमाणेच नंदिनीचे शब्द आठवत असतात की ती तिला म्हणालेली असते की पार्थसोबत तू जसं वागत आहेस ना, जसं बोलत आहेस ना, ते इथं कोणालासुद्धा आवडलेलं नाही. आणि तिने नंदिनीला सांगितलेलं असतं की कोणाला काहीही आवडण्याची काही एक गरज नाही, पार्थ ना माझा नवरा आहे आणि हा नवरा बायकोमधला प्रश्न आहे, ते आमचं आम्ही बघून घेऊ, असं तिनं हे बोललेलं असतं. त्या गोष्टीचा तिला खूपच त्रास होत असतो आणि ती आता स्वतःशी बोलत असते की असं कसं काय मी बोलले आणि मला कळालं कसं काय नाही आणि हा माझा नवरा नाही आणि नाही माझा नवरा, असं ती बोलतच असते. तर पार्थ इकडे बाहेर दरवाजापाशीच उभा असतो आणि काव्याला तो हाक मारत असतो आणि तेव्हा त्याला तिचे शब्द ऐकू सुद्धा येत असतात. तर आता तो बाहेर उभा राहूनच तिला म्हणतो की काव्या नवरा म्हणून नाही तर मित्र म्हणून बोलत आहे मी, प्लीज दार उघडा ना, बघा मित्र म्हणून तरी जरा माझा ऐका ना, असं तो बोलत असताना आता काव्या उठून रागारागाने दरवाजापाशी येते आणि दरवाजा न उघडताच त्याला म्हणते की तुम्ही कोणीसुद्धा नाही माझे मित्र नाही, नवरा नाही, कोणीसुद्धा नाही आणि बाहेर मी जे काही बोलले ना ते ओघाओघात बोलून गेले, उगीच तुम्ही माझ्याकडून जास्तीची अपेक्षा ठेवू नका पार्थ, असं ती रडत त्याच्यासोबत बोलत असते. आणि परत ती पुढं म्हणते की मला तर तसं म्हणायचंच नव्हतं आणि माझ्या बोलण्याचा अर्थ तसा नव्हता. तर तेव्हा पार्थ तिला म्हणतो की बरं बरं ठीक आहे काव्या, आपण ते सगळं काही विसरून जाऊयात. तर तेव्हा काव्या त्याला म्हणते की मी नाही विसरू शकत पार्थ, मी बाहेर जे काही बोलले ना ते माझ्या डोक्यामध्ये बसलेलं आहे, मग आता राग येत आहे मला माझा स्वतःचा, चिडचिड होत आहे माझी, स्वतःच्या दोन मुस्काटात माराव्यात असंच वाटत आहे मला, असं ती आता तिथं उभा राहूनच बोलत असते. आणि पार्थ ते सर्व बाहेर उभा राहून ऐकत असतो. तर काव्या पुढं म्हणते की हे लग्न ना माझ्या डोक्यात गेलेलं आहे पार्थ, आणि तुम्ही मला डिवोर्स देऊन मोकळं का करत नाही एकदाचं, असं ती बोलल्यानंतर पार्थला मात्र मोठा झटकाच बसतो. तर काव्या त्याला म्हणते की पार्थ तुम्ही ऐकत आहे ना, मला डिवोर्स देऊन मोकळं करा, डिवोर्स देऊन मला मोकळं करा पार्थ, असं म्हणून ती जोराने रडूच लागते. आणि पार्थला मात्र काही सुचतच नाही आणि त्याला तर खूप मोठा झटका बसलेला असतो आणि अगदी त्याच्या हृदयाला होल पडल्यासारखंच त्याला होऊ लागतं आणि तो एकदमच शांत झालेला असतो. आणि तेव्हा काव्यासुद्धा आतमध्ये रडत रडत खाली बसते आणि पार्थसुद्धा तिथेच बाहेर दरवाजाला टेकून कोलमडून बसूनच जातो. आणि त्याला आता जी काही थोडीफार आशा निर्माण झालेली असते ती पण सगळी फोल ठरते. तर आता इकडे परत नंदिनी आणि जीवामधला सीन त्यांनी दाखवलेला आहे आणि नंदिनी त्याला प्रश्न विचारत असते की सांगा ना असं अचानक काय झालं तुम्हाला, आनंद निवासमध्ये मी खूप जोडपी बघितलेली आहेत जीवा, खूप प्रॉब्लेम्स असतात लोकांच्या आयुष्यामध्ये. कोणाला पैशाचा प्रॉब्लेम असतो, कोणाच्या आयुष्यामध्ये आजारपण असतात, कोणाला सपोर्ट नसतो आईवडिलांचा. आणि आपल्या बाबतीत ना तर तसं काहीसुद्धा नाही. आपल्यात ना फक्त एकच प्रॉब्लेम आहे, आपल्यामध्ये ना संवाद नाही. असं ती बोलल्यानंतर आता जिवा तिच्याकडे बघू लागतो. तर नंदिनी पुढं म्हणते की इतकी नाती जवळून बघितल्यानंतर मला इतकं मात्र नक्कीच कळतं जिवा की नवरा बायकोमध्ये प्रेम कमी असलं ना तरीसुद्धा चालेल, पण संवाद हा हवाच, आदर हवा. आपल्यात आदरसुद्धा नाही आणि कदरसुद्धा नाही. मी माझ्याकडून तुमचा अपमान होणार नाही याची पूर्ण काळजी घेते. असं मी अजिबात वागत नाही, बोलत नाही जेणेकरून तुमचा अपमान होईल. आणि इतकी साधी गोष्ट मी तुमच्याकडून मागू शकत नाही का? आणि मला माहिती आहे की मी थोडीशी बडबडी आहे, अति उत्साही आहे, वेडीसुद्धा वाटत असेल मी तुम्हाला, पण माझ्या अतिउत्साहामागे, माझ्या बडबडीमागे तुमच्यासोबत संवाद साधण्याची माझी प्रामाणिक धडपड आहे, ती तुम्हाला कळत नाही का हो? आणि सतत मला जाणवतं की आपल्या दोघांच्यामध्ये एक दरी आहे आणि मी रोज हिंमत करून दोन पावलं पुढे येते आणि तुम्ही चार पावलं मागे जाता. आणि कसं काय संपणार आहे आपल्यामधलं हे अंतर? आणि ती दरी तशीच आहे. आणि मला ना जेव्हा तुम्हाला सांगू का की मी बायको म्हणून ना लुजरच वाटत आहे. असं बोलल्यानंतर आता जीवाला त्या गोष्टीचा धक्काच बसतो. तर नंदिनी पुढं म्हणते की रोज प्रयत्न करत आहे मी, मला असं वाटत आहे की चला आज मी जीवाला खुश करेन, आज मी त्यांचं दुःख कमी करेन, पण असं केल्याने तुम्ही खुश होतच नाही. आणि खरंच मी बायको म्हणून इतकी लुजर आहे की मी माझ्या नवऱ्याला खुश नाही करू शकत, असं ती अक्षरशः रडत बोलत असते. आणि पुढं ती म्हणते की आज ना आपल्या लग्नाला एक महिना झालेला आहे जीवा, आणि एक महिन्यामध्ये मी खूप पुढं निघून आलेले आहे. जे काही माझ्या हातामधून निसटलेलं आहे ना ते मी विसरून गेलेले आहे आणि जे काही हाती लागलेलं आहे ना ते सत्यनारायणाच्या प्रसादासारखं गोड मानून चाललेलं आहे. आणि तुम्ही मात्र तिथेच आहात जिथे एक महिना अगोदर होतात. आणि असं बोलून ती त्यांच्या लग्नाचा फोटो हातामध्ये घेते आणि जीवाला म्हणते की हा आपल्या लग्नाचा फोटो आहे, या फोटोमध्ये आपण दोघेसुद्धा हसत नाही, पण आता मी हसायला शिकलेले आहे, निदान हसायचा प्रयत्न तरी करत आहे फक्त तुमच्यासाठी. पण तुम्ही या फोटोमध्ये जसे आहात ना तसेच अगदी आत्ता माझ्यासमोर उभे आहात. आणि जर तुम्ही असेच राहणार असाल ना आणि बायको म्हणून मी रोजच फेल होणार असेल ना तर मग या लग्नाला काय अर्थ आहे जीवा? आणि जीवा तुम्ही मला सांगून टाका, मी तुम्हाला मोकळं करून टाकीन आणि म्हणजे माझ्याबरोबर राहण्याची गरज नाही आणि मला सहन करायची सुद्धा गरज नाही. असं तिने बोलल्यानंतर मात्र जीवाच्या पायाखालची जमीनच सरकते आणि त्यानंतर नंदिनी तो फोटो परत टेबलवरती ठेवते आणि ती खूपच रडत असते. आणि त्यानंतर जी जीवासमोरून आता तिथून निघूनच बाजूला जाते.
तर तेव्हा आता जीवाला त्या गोष्टीचा पश्चाताप होऊ लागतो. तर आता इकडे परत त्यांनी पार्थ आणि काव्यामधला सीन दाखवलेला आहे. तर अजूनसुद्धा पार्थ दरवाजाच्या बाहेरच बसलेला असतो आणि काव्या दरवाजाच्या आत असते. तर आता पार्थ बाहेरूनच तिच्यासोबत बोलू लागतो आणि तिला म्हणतो की काव्या, पण मला डिवोर्स नको आहे. लग्न मोडणं खूप सोपं आहे, पण लग्न निभवायला ना जिगर लागतं आणि मला दुसरा पर्याय निवडायचा आहे. तर काव्या त्याला म्हणते की पण मला ना पहिला पर्याय आणि सोपा पर्यायच हवा आहे. असं तिनं बोलल्यानंतर आजचा भाग इथेच संपतो आणि पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की रम्या आता वसुंधरासोबत बोलत असते आणि तिला म्हणते की त्या नंदिनीला ना माझी पुढची चाल अजून माहितीच नाही, आज ससा आणि कासवाची मैत्री होणार असं ती तिला सांगत असते. तर आता त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी नंदिनी आणि पार्थ एकमेकांच्या सोबत समोरच नाश्ता करायला बसलेले असतात आणि तेव्हा नंदिनी आणि पार्थ एकदमच म्हणतात की मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. तर तेव्हा पार्थ थोडंसं माघार घेऊन नंदिनीला म्हणतो की ठीक आहे, तुम्ही अगोदर सांगा. तर तेव्हा चक्क नंदिनी पार्थला म्हणते की मी ना जीवाला डिवोर्सबद्दल सांगून आलेली आहे. तर ते ऐकल्यानंतर पार्थला मोठा धक्काच बसतो आणि तो उठूनच उभा राहतो आणि तो त्यानंतर आता नंदिनीला समजावून सांगू लागतो की जीवा काहीसुद्धा बोलू देत, कसासुद्धा वागू देत, तुम्ही मागे अजिबात हटायचं नाही, असं म्हणून तो सर्व काही तिला समजावून सांगू लागतो. तर आता रम्याने ठरवल्याप्रमाणे ती काव्याकडं ससा आणि कासवाची मैत्री करायसाठी जाते आणि ती काव्याला म्हणत असते की जे झालं ना, जसं झालं ना, ते सगळं काही चुकीचंच झालेलं आहे काव्या, पण सगळ्यात जास्त चुकीचं काय झालेलं आहे माहिती आहे का काव्या, की नंदिनीने तुझ्या बहिणीने तुझ्यासमोर तुझ्यावरती सगळ्यांच्या समोर हात उगारणं हे सगळ्यात वाईट झालेलं आहे. तर मित्रांनो, पुढील अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.